आपण बघत आहात lokshahi18News, आवाज जनतेचा. ब्युटी ग्रँड सेमिनारची कार्यशाळा कळवण येथे संपन्न. इंटरनॅशनल ब्युटिशियन दर्शना लोया यांच्या प्रमुख उपस्थितीत कळवण येथील पंचायत समितीच्या हॉलमध्ये एकदिवसीय ब्युटी पार्लर प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचा मुख्य उद्देश ग्रामीण भागातील महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात. कार्यक्रमाला कळवण तालुक्यातून हजारोंच्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सौ माधुरी सोनवणे, शिलाताई खैरनार, तालुक्यातील बचत गटाच्या महिलांनी अथक परिश्रम घेतले. lokshahi18 न्यूजसाठी उपसंपादक विलास पवार, कळवण.